परिभा में इनका स्वागत करेंगे जो इनको भी मैं मैं आमंत्रित करता हूं मानवीय जिलाध्यक्ष देकर माननीय इनका स्वागत करेंगे ऐसे

पंकज बनणे मी पाच वर्ष आमचे दरवाजे बंदाच्या राहणार नाही आपण लक्षात ठेवू आणि मी आज पोलिसांकडून राहणार आपले सर्व्हिलन्स पण टाकणार तसे सर्व व्हॉट्सअप ग्रुप सर्व्हिलन्स पण टाकले कोणता म्हणजे तुम्हाला

जेवढा नाशेला न्याय मिळत तेवढा भंडारा न्याय जेवढा राज्य न्याय मिळत तेवढा पंकज भंडारा न्याय जेवढी ताकद आम्ही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपले आमदार निवडून आल्याकरता लावतो दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे सदतीस भाजपा एकशे एकोणपन्नास पैकी एकशे सदतीस आमदार भाजपचे निवडून आले ब्याण्णव टक्के आमदार निवडून आले आपले त्यापेक्षाही जास्त ताकद भंडारा जिल्ह्यामध्ये होणार आहे